नमस्कार मित्रांनो, आज आपण शुद्ध मराठीमध्ये एम एस टी ब्लॉकचेनमध्ये शेअर्स युनिट कशा प्रकारे परचेस केला जातो हा स्टेप बाय स्टेप समजून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपली M S T blockchain dot com portal ही वेबसाईट ओपन केल्यानंतर आपलं पेज लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला हे डॅशबोर्ड फ्रंटला दिसेल. त्यानंतर डाव्या कोपऱ्यामध्ये जे तीन लाईनवाला जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर पूर्ण ऑप्शन खुलतील. सेकंड ऑप्शन जो आहे परचेस, याच्यावरती क्लिक करायचं आहे. हा फॉर्म ओपन होईल आपल्यासमोर. फॉर्म ओपन झाल्यानंतर सेकंडला ऑप्शन आहे enter the number of fraction to buy. याच्यामध्ये आपल्याला किती फ्रॅक्शन बाय करायचे आहे ही अमाऊंट इथं ॲड करायची आहे. एक्झाम्पल, दहा फ्रॅक्शन जर बाय करायचे असतील, दहा युनिट बाय करायचे असतील तर त्याच्याखाली पूर्ण फॉर्ममध्ये याची पूर्ण डिटेल दिसेल आपल्याला. पंधरा हजार आठशे पंधरा पॉईंट चोपन्न रुपये, जी एस टी अठरा पर्सेंट अठ्ठावीसशे शेहेचाळीस पॉईंट ऐंशी. यानंतर सर्वात लास्टला पे नाव रुपीज अठरा हजार सहाशे त्रेसष्ट रुपये, म्हणजे विथ जी एस टी जितकी अमाऊंट आहे ती अमाऊंट इथं आपल्याला शो होईल. याच्यावरती टच करायचं आहे पे नाववरती. त्यानंतर आपल्याला ऑफलाईन आणि ऑनलाईन हे दोन ऑप्शन ओपन होतील. याच्यामध्ये आपल्याला ऑफलाईन सिलेक्ट करायचं आहे. ऑफलाईन सिलेक्ट केल्यानंतर एम एस टी ब्लॉकचेनचा जो पण स्कॅनर आहे, पेमेंट स्कॅनर, हे ओपन हो ओपन होईल. यानंतर या स्कॅनरवरती मित्रांनो आपल्याला पेमेंट करायचं आहे. आपल्याकडे जो पण ऑप्शन आहे पेमेंटचा, यू पी I, PhonePe असेल, गुगल पे असेल, पेटीएम असेल, यावरून पेमेंट कंप्लीट करायचं आहे. आणि पेमेंट केल्यानंतर परत याच पेजवरती येऊन आपल्याला परचेस रिसिप्ट हा जो ऑप्शन आहे सर्वात खाली, ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हा फॉर्म ओपन होईल. हा, हा फॉर्म ओपन झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला इथे पूर्ण डिटेल सबमिट करायचं आहे. अमाऊंट पेड म्हणजे किती अमाऊंट आपण पेड केली, अठरा हजार सहाशे त्रेसष्ट रुपये. त्यानंतर सेकंड ऑप्शन आहे परचेस डेट. याच्यामध्ये ऑटोमॅटिक रनिंग डेट सिलेक्ट असते. याच्यामध्ये सेट हा ऑप्शन करायचा आहे, डेट सेट करायचे आहे. त्यानंतर हा ऑप्शन पाहायचा आहे U T R I D. U T R I डीमध्ये आपण पेमेंट केलेला जो स्क्रीनशॉट आहे तो देखील इथे अपलोड करावा लागणार आहे. त्या स्क्रीनशॉटमध्ये आपल्याला बारा अंकाचा एक U T R I D असतो, तो I D इथं फिलअप करायचा आहे. त्यानंतर पेमेंट स्क्रीनशॉटमध्ये चूज फाईल केल्यानंतर आपल्या गॅलरीमधून जो आपण पेमेंट केलेला आहे गुगल पे, फोनपे या पेटीएमच्या माध्यमातून, त्याचा डिटेल स्क्रीनशॉट इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली option G S T number, G S T number आपला असेल रिफंडेबल तर G S T number add करायचा, नसेल तर काही हरकत नाही.
पेमेंट रोड ऑफलाईन सिलेक्टच आहे. यानंतर हा फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट करायचा. सबमिट केल्यानंतर आपली रिक्वेस्ट लागली जाईल. सर्वात लास्ट ऑप्शनमध्ये इथं आपल्याला पूर्ण डिटेल भेटेल आणि बारा ते चोवीस तासांमध्ये आपले फ्रॅक्शन ॲप्रूव्ह केले जाईल. सर्वात सोपी प्रोसिजर आहे मित्रांनो. स्टेप बाय स्टेप व्हिडिओ पाहाल तर पूर्ण प्रोसिजर समजून येईल. ठीक आहे दोस्तो, धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय एम एस टी.